नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तर मित्रांनो, बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी आवक तीनशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त चार हजार नऊशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, बुलढाणामध्ये सोयाबीन दरामध्ये चांगली वाढ होत आहे. पुढील बाजार समिती लातूर जिल्ह्यातील मित्रांनो देवणी जाते पिवळा या ठिकाणी आज आवक एकशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार आठशे शहाण्णव रुपये क्विंटल, सरसंत्रा चार हजार. तर मित्रांनो, या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार आठशे शहाण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण पाच हजार आठ रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार एकशे वीस रुपये क्विंटल. तर मित्रांनो, आज देवणीमध्ये हायेस्ट भाव पाच हजार एकशे वीस रुपये क्विंटल आज मिळाला. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील व तसेच बुलढाणा तालुक्यातील.